नेपाळच्या अंतरिम पंतप्रधान म्हणून शपथ घेतल्यानंतर सुशीला कार्की यांनी काल रात्री मंत्रिमंडळाची पहिली बैठक बोलावली आणि त्यामध्ये नेपाळची प्रतिनिधी सभा अर्थात संसद बरखास्त करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार मंत्रिमंडळाची शिफारस नेपाळचे राष्ट्रपती रामचंद्र पौडेल यांना करण्यात आली आणि राष्ट्रपतींनी काल रात्रीच विशेष आदेश काढून नेपाळची संसद भंग करण्याचा तसंच पुढील सार्वत्रिक निवडणूक पुढील वर्षी पाच मार्च रोजी घेण्याची घोषणा केली. तत्पूर्वी नेपाळमधल्या राजकीय अस्थिरतेला विराम देत नेपाळच्या माजी न्यायाधीश सुशीला कार्की यांनी काल नेपाळच्या अंतरिम पंतप्रधान म्हणून पद आणि गोपनीयतेची शपथ घेतली आहे. राष्ट्रपतींच्या निवासस्थानीच हा शपथविधी झाला. नेपाळच्या त्या पहिल्या महिला पंतप्रधान आहेत. सुशीला कार्की नेपाळच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश होत्या आहेत. जुलै दोन हजार सोळा ते जुलै दोन हजार सतरा या काळात त्यांनी मुख्य न्यायाधीश पदाची जबाबदारी सांभाळली. कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या सुशीला कार्की यांच्या प्रामाणिकपणासाठी आणि त्यांनी दिलेल्या अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णयांसाठी त्या ओळखल्या जातात. बनारस हिंदू विश्वविद्यालयात शिक्षण घेतलेल्या कार्की यांना भारताप्रती अत्यंत प्रेम असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या त्या प्रशंसक आहेत. नेपाळमध्ये गेल्या पाच दिवसात झालेल्या हिंसाचारात एकावन्न जणांचा बळी गेला. आता हिंसक घटना आणि आंदोलनं थांबली आहेत.